नमस्कार मंडळी, अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला आणि त्या हल्ल्यात 27 हिंदूंचे बळी घेतले. अतिरेक्यांनी, जे मुस्लिम अतिरेकी होते, त्यांनी पहलगाममध्ये असलेल्या प्रत्येक हिंदूला विचारलं की तुझा धर्म कुठला आहे, आणि मग हिंदू आहे हे कळल्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. अतिशय क्रूर आणि मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. आता ते जे 4 अतिरेकी आहेत ते मारले जातील किंवा त्यांना पकडलं जाईल. त्यांच्यासाठी भारतीय लष्कर, पोलीस दल, निमलष्करी दल ही पुरेशी आहेत. पाकिस्तानवर देखील कारवाई झालेली आहे. पाणी समझोता रद्द करण्यात आलेला आहे. कदाचित एखादा सर्जिकल स्ट्राईक देखील पाकिस्तानवर होईल, त्याबद्दल आपल्या मनात शंका नाहीये. हे जे सगळे शत्रू आहेत हे भारताच्या बाहेरचे शत्रू आहेत मित्रांनो, त्यांच्यापासून धोका आहे, पण हा धोका तत्कालीन आहे. मात्र आपल्याला जो सगळ्यात मोठा धोका आहे, विशेषतः हिंदूंना, या भारतात राहणाऱ्या हिंदूंना, ज्यांचं मूळ स्थान हे भारतच आहे, त्या भारतातील हिंदूंना जर सगळ्यात मोठा धोका कोणापासून असेल तर तो सेक्युलर बुरख्यात वावरणाऱ्या जिहादींपासून आहे मित्रांनो. आणि हे जिहादी आपल्या सोबत आहेत, आपल्या बरोबर वावरतायत, पण त्यांनी जो सेक्युलरिझमचा बुरखा पांघरलेला आहे त्यामुळे अनेक लोक त्यांना ओळखू शकत नाहीयेत आणि त्याचा फायदा ते घेत आहेत. हे जे सेक्युलर बुरख्यातील जिहादी आहेत ना मित्रांनो, ते या मुस्लिम दहशतवाद्यांना, मुस्लिम कट्टरतावाद्यांना मदत करतायत आणि त्यासाठी हिंदूंना सेक्युलरिझमचे डोस पाजले जात आहेत. हा जो सेक्युलरिझमच्या बुरख्यात वावरणारा जिहादी आहे ना, हा सगळ्यात खतरनाक आहे आणि त्याची उदाहरणं आपल्याला मागच्या 1-2 दिवसात दिसून आलेली आहेत.
पहलगाममध्ये तिथे हिंदूंना त्या मुस्लिम अतिरेक्यांनी स्पष्टपणे विचारलं की तुमचा धर्म कोणता आहे, तुम्हाला कुराणातल्या आयात बोलता येतात का, कलमा पडता येतो का? त्यातूनही समाधान झालं नाही तर लोकांना पॅन्ट खाली काढायला लावली आणि त्यानंतर हिंदू आहे हे कळल्यावर त्यांना गोळ्या झाडल्या. अतिशय क्रूर घटना. पण या घटनेत आता त्या मुस्लिम जिहादींचा स्लीपर सेल जो सेक्युलर बुरख्यातील जिहादी आहे, जिहादी दहशतवादी आहे, तो आता जागा झालेला आहे आणि तो त्या मुस्लिम अतिरेक्यांना कव्हर फायरिंग देतोय. ही घटना अतिशय महत्वाची, मन हेलावून टाकणारी. पहिल्या दिवशी मीडियाने त्या घटनेचं वर्णन केलं, बातम्या दाखवल्या. जे मृत पावले त्यांच्या नातेवाईकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यात ते नातेवाईक स्पष्टपणे सांगतायत की आम्हाला धर्म विचारण्यात आला आणि आम्ही हिंदू आहोत हे कळल्यानंतर आम्हाला गोळ्या घालण्यात आल्या. आता अशा प्रकारे या इस्लामी दहशतवाद्यांचा बुरखा फाटल्यानंतर त्यांना कव्हर फायरिंग देण्यासाठी हे सेक्युलर बुरख्यातील दहशतवादी पुढे आले आणि त्याने तिकडचा घोडेवाला फोटो शाह आहे त्याचं बलिदान दाखवायला सुरुवात केली मित्रांनो, की त्याने कसं लोकांना वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण दिले. लक्षात घ्या मित्रांनो, 27 जण गेले, ते हळूहळू मागे पडलं, ते मागे पाडण्यात आलं कारण त्या मुस्लिम जिहादींचा स्लीपर सेल जो सेक्युलर बुरख्यातील जिहादी आहे तो कार्यरत झाला आणि त्याने हे दाखवून दिलं की ठीक आहे, 27 गेले गेले, त्याच्याशी महत्वाचं नाही, पण एक मुस्लिम ज्याने कथित लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला तो मोठा ठरला, त्याला मोठा ठरवण्यात आलं. कोणतरी एक मोरे नावाची बाई आहे जी तिथे पहलगाम मध्येच नाहीये, ती काश्मीरमध्ये कुठेतरी आहे. ती बोलायला लागली की धर्म विचारून अतिरेक्यांनी मारलं नाही, दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं नाही.
आणि मग तिचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं. लक्षात घ्या, हे काय होतं तर या जिहादी मुस्लिम दहशतवाद्यांचा स्लीपर सेल होता तो, आणि तो कार्यरत झाला, तो कार्यरत झाला, त्याच्या बातम्या झाल्या. इकडे राजकीय पातळीवर अनेक जण कामाला लागले, अनेक जण कामाला लागले. काँग्रेसचा जावई रॉबर्ट वड्रा काय सांगतो, हिंदुत्ववादी विचारसरणी भारतात वाढली आणि त्यामुळे हा हल्ला झाला. मुस्लिमांना असुरक्षित वाटायला लागलं म्हणून त्यांनी हा हल्ला केला. स्लीपर सेल नंबर 3, सगळे राजकारणी. जे जे राजकारणी या हल्ल्यावर विश्वास ठेवायला तयार नाही, अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं नाही असं जे जे म्हणतायत ते सगळे या इस्लामिक दहशतवाद्यांचे स्लीपर सेल आहेत. स्लीपर सेल आहेत मित्रांनो. काँग्रेसचा जावई रॉबर्ट वड्रा याचं विधान तर एवढं मोठं की पाकिस्तानच्या पेपरमध्ये आज ते प्रक्षेपित करण्यात आलं मित्रांनो. की भारताचेच नेते सांगतायत, भारतातलेच राजकारणी सांगतायत की बघा हिंदुत्ववादामुळे हा हल्ला झाला, पाकिस्तानीने केलेला नाही, मुस्लिमांना असुरक्षित वाटलं भारतातल्या म्हणून त्यांनी हल्ला केला. मंडळी, ह्यापेक्षा मोठं स्लीपर सेलचं उदाहरण काय असणार, काय असणार आहे मित्रांनो? लक्षात घ्या. sharadpawar जे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांना राजकारण माहिती आहे, पण त्यांनाही यात राजकारण खेळण्याचा मोह आवरला नाही. ते काल एका कुटुंबाला भेटायला गेले. त्या कुटुंबातील कर्त्या पुरुषाला या अतिरेक्यांनी धर्म विचारून ठार मारलं होतं. तिथे जाऊन ते त्यांचं सांत्वन करत होते. त्यावेळेस त्या पुरुषाची पत्नी म्हणाली की आम्हाला अजान द्यायला सांगितले आणि येत नाही म्हटल्यावर गोळी मारली. पण एवढं सगळं माहीत असूनही जेव्हा sharadpawar म्हणतात की अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळीबार केला असं मला वाटत नाही, मंडळी, सेक्युलर बुरख्यातील जिहादी लक्षात घ्या. आता हे मागच्या 2 दिवसांपासून ज्या काही सेक्युलरिझमच्या गोष्टी असतील त्या तुमच्यावर एवढा बडीमार करतील की तुम्हाला तुमचे बांधव जे हिंदू बांधव आहेत त्यांना अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलेला आहे, ठार मारलेला आहे, तुम्हाला त्या लोकांचीच लाज वाटायला लागेल. आणि ते अतिरेकी हे किती महान होते हे जाणवायला लागेल मित्रांनो. या स्तरापर्यंत ते तुम्हाला नेत आहेत, लक्षात घ्या. हे सगळं होत असताना मित्रांनो, मोदींनी सर्वपक्षीय बैठक बोलावली. आमचे उबाठा परदेशात आहेत, भारतात काय प्रसंग आहे आणि हे परदेशात सुट्टी व्यतीत करतायत, सुट्टी घालवायला गेलेले. त्यांचे खासदार त्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत मित्रांनो, नाही राहिले. कशासाठी? 4 मुस्लिम मतं निघून जातील म्हणून. हे सेक्युलर बुरख्यातील जिहादी आहेत, सेक्युलर बुरख्यातील जिहादी आहेत मित्रांनो, यांना ओळखणं गरजेचं आहे. आता ज्या ज्या वर्तमानपत्रात अशा सेक्युलरिझमच्या बातम्या दाखवल्या जातील, लिहिल्या जातील, त्यांना काय करायचं हे मी वेगळं सांगायला नको. तुमच्यातला हिंदू मरू देऊ नका मित्रांनो. आता पुढले अनेक दिवस तुम्हाला सेक्युलरिझमचे डोस पाजले जातील आणि ते जे 27 जण गेले त्यांची शहादत तुम्हाला विसरायला लावतील. आणि हे लक्षात ठेवा, कारण या मुस्लिम अतिरेक्यांची स्लीपर सेल कार्यरत झालेले आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.